उपक्रमशील मुख्याध्यापक पुरस्कारानं चंदगडचा मान उंचावला. आमरोळी विद्यालयाचे मुख्याध्यापक विश्वनाथ फगरे यांचा राज्यस्तरीय गौरव. खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते डी. बी. पाटील फाउंडेशनचा सन्मान.
चंदगड तालुक्यातील आमरोळी येथील श्री भावेश्वरी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विश्वनाथ फगरे यांना उपक्रमशील मुख्याध्यापक हा प्रतिष्ठेचा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या नवोन्मेषी विद्यार्थी केंद्रित उपक्रमांची दखल घेऊन खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते हा मान देण्यात आला. या बहुमानामुळे चंदगड तालुक्याचा मान राज्यस्तरावर वाढला आहे. हा पुरस्कार श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस आणि DB. Patil फाउंडेशनतर्फे आयोजित भव्य सोहळ्यात प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, संस्थेचे अध्यक्ष BG. Borade, chairman doctor KG. Patil यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. विश्वनाथ फगरे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षण, व्यक्तिमत्व विकास, समुदाय सहभाग, शालेय वातावरण सुधारणा आणि विविध नाविन्यपूर्ण उपक्रम सातत्याने राबवले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आमरोळी विद्यालयाने तालुका आणि जिल्ह्यात अनेक अनुकरणीय कार्य करून आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या कार्यतत्परतेची ही राज्यस्तरीय अधिकृत दखल ठरली आहे. पुरस्कारामध्ये रोख रक्कम, सन्मान चिन्ह, शाल आणि पुस्तकाचा समावेश होता. याच सोहळ्यात डॉक्टर BM. Hirdekar आणि सत्याप्पा हजारे यांनाही अन्य पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं संयोजन सविता पाटील, राजेंद्र पाटील, संतोष पाटील, समीर घोरपडे आदींनी केलं. सूत्रसंचालन निशांत गोंधळी यांनी तर आभार समीर घोरणे यांनी मानले. विश्वनाथ फगरे यांना मिळालेला हा सन्मान चंदगड तालुक्यासाठी अभिमानाचा क्षण ठरला असून त्यांच्या कार्यपद्धतीला प्रेरणादायी मानलं जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.